खासदार भजन बाप्पा सोन यांनी दुसऱ्यांदा मनोतरंग यांची भेट घेतलेली अंतरवालीसाठी म्हणून बाप्पा दुसऱ्यांदा भेट घेतलेली काय चर्चा झाली एक तास भर आदरणीय दादांची तब्येत खूप खलावत आहे ही मला ज्यावेळेस कळलं त्यावेळेस मी लोकप्रतिनिधी म्हणून माझी जिम्मेदारी आहे कि तेंची कितनी लो, आनि तेंची की त्यांची भेट घेतली पाहिजे मी त्यांना भेटलो आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली तब्येत त्यांची खूप क्रिटिकल परिस्थितीत आहे पण ती सलाहीमुळे ते आज थोडे स्टेबल दिसत आहेत तर मला आज एवढे निरोप आले की ती खूप वीक त्यांची तब्येत झाली आणि आज पण त्यांच्यात विकनेस आहे सरकारला मी विनंती करणार आहे की तुम्ही लवकरात लवकर त्यांच्या मागणीचा विचार करून आपण त्याच्यावर ठोक निर्णय घेतला पाहिजे आणि सरकार त्यांच्याशी लवकरात लवकर चर्चा करेल आता जी शासनाचे प्रतिनिधी त्यांना पण मी बोलतोय की कलेक्टर असतील किंवा कोणी जागृतीनं त्यांचं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचलं पाहिजे सरकारच्या प्रतिनिधी त्यांना लवकरात लवकर चर्चा केली खरं तर तुम्ही आता मोठी घोषणा केली की सगळ्या खासदारांना मिळून तुम्ही राज्यपालांची भेट देणार हे कधी करणार आहे बाप्पा तुम्ही कधी आता इथून गेलो की उद्या सकाळचा दिवस उगवला की मी खासदार महोदयांना सर्वांना कॉन्टॅक्ट करणार आहे सर्वांना संपर्क साधणार आहे संपर्क साधल्याच्या नंतर सर्वांना एकत्रित करून राज्यपालांची वेळ घ्या खरं तर पाच दिवस जे उपोषणाला पूर्ण झालेले आज बारा सहावा दिवस लागलेला आहे जरंग ती तब्येत देखील खाल तरी सरकार दुर्लक्ष करत आहे असं वाटतं का बाप्पा नाही आता ही सरकारची जिम्मेदारी आहे या गोष्टीकडे गांभीर्याने घेण्याची आणि सरकार त्याच्यावर किती गांभीर्याने घेतं आहे ही आता आम्ही उद्या ज्यावेळी चर्चा करू त्यावेळेस कळेल बाप्पा खरंतर आज जारंगे पाटलांनी एक मुख्यमंत्र्यांच्या ओजलीवर गंभीर आरोप केले की षडयंत्र रचलं जातं अशा प्रकारचा आरोप जारांगी पाटलांनी केला याबद्दल काय वाटत नाही याच्यावर जी काय आहे ते जे बोलले ती त्या विषयाचे त्यांनाच बोलू दिलं पाहिजे मी त्याच्यात पूर्ण संयुक्त होणार बाप्पा कुठेतरी महाविकास आघाडीला फायदा झालेला आहे तुम्ही तर स्पष्टपणे सांगितलं जारंगे पाटलाचा फायदा झाला नेते मात्र सगळे अंतरवली सारटीमध्ये आहेत सगळे पाठिंब्याचे पत्र देत आहेत मग काय नेमकी अडचण कुठे येते आता जे नेते देत आहे त्या पाठिंबेचे पत्र ते त्यांचं सरकार नसेल किंवा नाहीये त्याच्यामुळे ते सरकारची अडचण आहे त्याच्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार हळूहळू शंभर टक्के या सरकारला सुद्धा करावा लागेल ला आणि करतील असं आम्ही त्यांना सरकारला पण विनंती करणार आहे राज्यपाल महोदयांनी सुद्धा करणार आहे असं सांगितलं बाप्पा एक शेवटचा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी काही आवाहन करू इच्छितात का अंतरवाली सरकार नाही सरकारमधील सर्व घटकांना आम्ही विनंती करू इच्छितो की आदरणीय मनोज दादा जरंगे पाटील यांनी जी आंदोलन चालू केलेलं आहे त्यांची जी, जी मागणी आहे त्या मागणीला त्यांनी स्वतः मान्य केलेली आहे मुख्यमंत्री महोदयाने ती ते मागणी त्यांनी पूर्ण जी आर काढून किंवा त्याचा पूर्ण अध्यादेश काढून काय त्यांना करता येते ते, ते नियमाप्रमाणे त्यांनी सर्व गोष्टी केल्या पाहिजेत आणि मुख्यमंत्री सुद्धा हो घेला शब्द पाळला पाहिजे एवढीच माझी खर तर हे बीडचे खासदार आहेत बजरंग सोननी दुसऱ्यांदा आंतरवाली सराटीमध्ये येऊन मनोज तारंगे पाटील यांची भेट घेतलेली आहे आणि उद्या सर्व खासदारांना एकत्र करून राज्यपाल राज्यपालांना भेटणार असते असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे अक्षय शिंदे साम टी व्ही न्यूज जालना देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका